नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव चंद्रकांत वारकड. आपल्या शेतामध्ये पवन ॲग्रो ह्या कंपनीचे आपल्याकडे डेंजर नाव औषध हे जे आहे हे आपल्या शेतकरी मित्रांनी मारलेले आहे आणि त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. हे औषध कसे आहे आणि कापसासाठी खरंच याचा उपयोग आहे का? तर आपण ह्या प्लॉट पाहू शकतो की हा साधारणतः जवळपास 2 पॉकेटाचा क्षेत्र आहे, म्हणजे साधारण 1 एकरच्या आसपास. आणि शेतकरी मित्रांनी हे जे प्रोडक्ट जे आपलं वापरलं आहे डेंजर नावाचे, आणि आपण पाहू शकतो हे क्लिअर एकदम टकाटक आहे. नमस्कार भाऊ, आपलं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. संदीप कोंडबा बोईनवाड, रावणगाव, तालुका हदगाव, नांदेड.
आपलं राहणार रावणगाव, नांदेड. बरं, भाऊनी हे जे डेंजर औषध वापरलं आहे, भाऊ आपल्या औषधाचे रिझल्ट कसे वाटले?
नंबर एक आहे.
एक नंबर आहे.
हां, एक नंबर आहे.
आणि आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी काय सांगू शकता?
की मारू शकताय, नंबर एक आहे.
आणि ह्या औषधामध्ये तुम्हाला इकडं आपण एक दुसरं औषध मारलं होतं, त्या 6 तासामध्ये आणि ह्या इकडच्या तासामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
हां, फरक आहे, वाढ आहे याच्यात, ग्रोथ आहे.
ग्रोथ आहे ना? बरं. आणि ह्याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये कलर पण पानाचा पाहू शकतो की एक नंबर अशी ग्रीनरी आहे आणि झाडाची अवस्था ही पूर्ण एकदम ओके आहे.
ओके.
तर आपल्या शेतकरी मित्रासाठी काय सांगू शकता तुम्ही?
की 100% मारू शकता.
बरं, ठीक आहे. धन्यवाद मित्रांनो.
राजा आसमानीच बळ धावजी.